FC road येथे. तर आपण इथे बघू शकताय की 26 जानेवारी निमित्ताने एक आगळीवेगळी कलाकृती केलेली आहे, आत्मनिर्भर भारत गणपती आणि अक्षर आनंद. तर त्या कलाकाराशी आपण संवाद साधू, आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
काय सांगाल आज 26 जानेवारी, काय भावना आहे?
काय नाही, सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा.
एकंदरीत भावना काय, आत्मनिर्भर भारत गणपती तुम्ही जे एक साकारलेलं आहे ते कलाकृती, तर त्याबद्दल काय सांगा? आत्मनिर्भर भारत मग तुमच्या मते काय आत्मनिर्भर भारत?
आत्मनिर्भर भारत म्हणजे आता भारतातील तरुणांनीच आत्मनिर्भर बनायला पाहिजे. कुठल्याही राजकीय पक्षाच्या मागं न जाता काय स्वतःच्या स्वतः हे करून आत्मनिर्भर झालं पाहिजे.
तरुण राजकारणाकडे यायला पाहिजे की नाही, काय वाटतं तुम्हाला? किंवा राजकारणात तरुणांचा सहभाग आपल्याला तेवढा नाही आहे सध्या, तर काय वाटतं याबद्दल तुमचं काय मत आहे?
राजकारणाने तरुणात यायला पाहिजे, पण त्यांना येऊ का देत नाहीत किंवा का त्यांना टाळलं जातं?
काय कारण असतील?
कारणं भरपूर असतील. आता आपण प्रसारमाध्यमांमधून किंवा मीडियामधून पाहतोच का त्यांना येऊ देत नाहीत. आणि असं नाही की म्हणजे प्रत्येक ठिकाणीच तरुण नाही येत असं नाही, अनेक ठिकाणी तरुणसुद्धा विजयी झालेले आहेत, तसं काय हे नाही आहे. पण जास्तीत जास्त तरुणांनी, तरुण इतिहास घडवतील असं मला वाटतं. त्यामुळे जास्तीत जास्त तरुणांनी याच्यामध्ये यायला पाहिजे राजकारणात.
आज एक सामान्य नागरिक म्हणून किंवा एक तुम्ही कलाकार आहात, तर आपल्या देशासमोरील आव्हान म्हणून तुम्हाला काय वाटतं? आज आपले जी प्रगती देशाची होत नाही, तर सर्वात मोठे आव्हान आपल्या देशासमोर काय आहे सामान्य नागरिक म्हणून काय सांगाल?
आव्हान असं काय ना हो, आता आपण आव्हानं काय बरेच आव्हान आहेत तसं पाहिलं तर. पण आता सध्या कसं आहे, आपला हा युग आता सध्या मोबाईलमध्ये जास्त गुंतलेला आहे, त्यामुळं आपल्याला आव्हानांची आता सवय झालेली आहे. आता कोणतं म्हणून आपण लक्षात ठेवायचं असं झालेलं आहे.
तरी काय वाटतं तुम्हाला, काय प्रमुख आव्हान म्हणून तुम्ही कुठल्या गोष्टीकडे बघता?
प्रमुख आव्हानं म्हणजे काय, भ्रष्टाचार हा थांबला पाहिजे. आपल्या ज्या सीमा आहेत राष्ट्राच्या, आपल्या देशाच्या, त्या सीमा भक्कम केल्या पाहिजेत एवढं.
आणि एक कलाकार म्हणून तुम्हाला काय वाटतं, सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत किंवा सरकारकडनं काय केलं पाहिजे सरकारनं कलाकारांसाठी, काय वाटतं तुम्हाला?
आपल्या काय आपल्या अपेक्षा नाही, आपण पूर्ण हे झालेलं आहे.
एकंदरीत एक काहीतरी असतं की बाबा कलाकारांसाठी हे केलं पाहिजे. हां, म्हणजे काय वाटतं तुम्हाला,
आपल्याकडे सरकारकडनं काही अपेक्षा नाहीत आपल्या.
काय अपेक्षा नाही?
काय
बरं, येत्या काळात तुम्हाला तरुणाकडनं काय अपेक्षा असतील? तरुणाईनं काय केलं पाहिजे किंवा लोकशाहीसाठी किंवा हे जे प्रजासत्ताक आहे ते पुढे घेऊन जाण्यासाठी किंवा आपल्या भारताला महासत्ता बनवण्यासाठी काय वाटतं आपल्याला, तरुणाईनं काय केलं पाहिजे?
मागचं जे राजकारण आहे आता किंवा सध्या जे चाललेलं आहे राजकारण, भ्रष्टाचारांना तुमच्या सत्तेमध्ये घेणं वगैरे, ते न करता तरुणांनी जास्तीत जास्त विकास कामं कसे होतील याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि तरुणांनी हा देश घडवावा अशी माझी.